आज मराठी भाषा दिवस, मराठी भाषा दिवस हा असतो हे दोन हजार आठ साली मी माझ्या पक्षाने हे पहिल्यांदा सुरू केलं की मराठी भाषा दिवस साजरा करणं. तोपर्यंत काहीच नव्हतं, तोपर्यंत फक्त एक दिवस होता बोलायचा, पण तो साजरा झाला, तो मोठा झाला, तो वाढतोय. आनंदच आहे, सगळ्या दृष्टिकोनातून आनंद आहे. मराठी भाषा, मराठी चित्रपट, मराठी जे जे काही आहे ते वृद्धिंगत व्हावं हीच मनापासूनची माझी इच्छा आहे. त्यासाठी जे जे माझ्याकडनं करण्यासारखं आहे ते मी निश्चित करीन. त्या बाबतीत मला गृहीत धरलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण मला चित्रपट क्षेत्रासाठी म्हणून पण मी आत्ता काही तुम्हाला सांगत नाही, पण माझाही प्रयत्न चालू आहेत काही गोष्टी करण्याचा, तेही ल-, लवकरच तुमच्यासमोर येईलच, त्या गोष्टी येतीलच. पण प्रशांतराव, तुम्ही हे जे पाऊल उचललेलं आहे त्याला प्रचंड यश मिळो, लोकांपर्यंत ही गोष्ट पोचो. आज इथे येतो, अरे हा पण आलाय तुमचा, अ, आमचा रीलबाज सुदामे, त्यादिवशी पुण्याला पण भेटला होता तुम्हाला, तो आणि त्याची पत्नी, पत्नी आले, हा आहेत बाजूला आहेत सगळे, अरे ते सगळे अख्खी टीमच आले ती. बरं, ते त्यांच्या परीने करतायत प्रयत्न. सगळ्या बाजूने आपण जे जे काही आपल्याला शक्य होतील ते सगळे प्रयत्न करू. अ, प्रशांतराव, तुम्हाला मनपूर्वक, लोकरेजी तुम्हालाही मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा. माझ्याकडनं जे जे काही याच्यापुढे लागेल ते मी निश्चित करीन. आणि, अ, अ, आज मला अशोक सराफ सर आणि महेश कोठारे सर यांच्यामध्ये बसण्याचा तुम्ही बहुमान मला दिला, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.